ते माननीय विलासरावजी देशमुख साहेबा यांच्या स्मृती दिनानिमित्त आज आपण औसा, कासारशिरसी आणि किल्लारी या औसा विधानसभेतल्या तीन ठिकाणी महत्त्वाच्या ठिकाणी हे शिबिर आयोजित केलं होतं. त्याला उत्तम असा प्रतिसाद लोकांनी दिला आणि जवळपास दोन हजारच्या आसपास रुग्णांनी त्याचा लाभ घेतला. जिल्ह्यातले प्रत्येक ठिकाणी म्हणजे औशाला दहा, किल्लारीला दहा आणि कासारशिरसीला दहा असं तीस विविध क्षेत्रातल्या डॉक्टरांनी, विविध तज्ज्ञ डॉक्टरांनी त्यात सहभाग नोंदवला आणि उत उत अत्यंत उत्साहाच्या वातावरणात पेशंट्सनी त्या ठिकाणी प्रतिसाद दिला. एक उत्तम शिबिर त्या ठिकाणी झालं. आता यातनं काही जे रुग्ण आम्हाला थोडंसं त्यांना पुढच्या ट्रीटमेंटची आवश्यकता आहे त्यांना मदत करण्याचा शब्द आम्ही आमच्या स्नेहश्री वेलफेअर फाउंडेशन आणि सिद्धिविनायक मल्टीस्टेट यांच्या संयुक्त विद्यमानानं त्यांना पन्नास टक्के सवलतीत ते करून देणार आहोत.
मी शेख हसन बोलतो. वाघोलीहून आलो मी शिबिरासाठी. खास खास करून हे आपल्याला काही अनुभव नव्हता जरा शिबिराचा. इथं आल्यानंतर माहिती झालं की नेमकं आजार का आहे का नाही. इथं आल्यानंतर कळालं आणि मोठे मोठे डॉक्टर आलेत आणि आता आमचे म मंडळीला घेऊन आलो मी. ते तपासणी केली, नंतर कळालं की कानाचा पडदा फाटलेला आहे आणि खूप छान ट्रीटमेंट केले. आणि ते म्हणले की एवढं ट्रीटमेंट झाल्यानंतर तुम्हाला चांगला लाभ मिळेल. की सांगण्यात येते की गोरगरिबांनी ह्याचा पण लाभ घ्यावा, चांगल्या चांगल्या प्रकारे ट्रीटमेंट केली म्हणून का हे अभिनंदन आहे.
बेलकुंडून आला, डोळ्यासाठी आला, डोळे तपासणी करता. हां, केली की होते साहेबाच्या, देशमुख साहेबाच्या, म्हणजे आता ती काय मला म्हणा येत नाही, पण केली तपासणी. LATUR, किनी ही असे डॉक्टर आले होते, त्यांनी चांगली तपासणी केली, आम्हाला आनंद झाला. नमस्कार.